तर आपल्याकडे हा क्लेचरवाले आहे बन, हे बघा ओनली फिफ्टी.
हम्म.
हे क्लेचरवाला आहे. हे जर तुम्ही असे लावले तर हे प्लेन आहे, म्हणजे स्ट्रेट आहे.
ओके. हम्म. हम्म.
आणि जर असं फोल्ड केला तर पूर्ण कर्ल्स होतो.
ओ, आणि हे फक्त साठ रुपयाला आहेत.
हा बघा,
त्यातही तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. ओके, सो हे पण शंभरला आहेत. सो यात बघा, हे सगळे शंभर आहेत का? फार इझी आहे आणि ही ॲक्स ही हेअर ॲक्सेसरी फक्त पन्नास रुपयाला आहे. सो तुम्हाला त्या हेअर ॲक्सेसरीमध्ये लाईट्स सुद्धा मिळणार आहे. असे छान लाईट्स आहेत, यात कलर्स बरेच आहेत. आणि काय प्राइस आहे याची? हे कसे आहे?
हे पंचवीसला आहे की पन्नासला दोन आहे.
हे खूप गोड आहेत आणि हे खूप क्यूट आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं म्हणत आपण वेडिंग सिरीज एक्सप्लोअर करतोय आणि त्यामध्ये आपण ज्वेलरी, रेडीमेड ब्लाउजेसपासून सगळं केलं, पण हेअर ॲक्सेसरीज किंवा हेअर हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा भाग असतो आणि खूप धावपळ असते त्यासाठी, ते सुद्धा छान दिसावे असं आपल्याला वाटतं. सो आत्ता सध्या बाजारात हेअर ॲक्सेसरीज खूप प्रमाणात आणि नवीन नवीन पद्धतीच्या प्रकारचे आलेले आहेत. सो आपण लास्ट टाइम आलो होतो श्री वैष्णवी आर्ट ज्वेलरी ह्याच्यामध्ये आणि त्यांची जी ज्वेलरी आहे ती तुम्हाला प्रचंड आवडली होती, त्याच्यावर खूप छान कमेंट्स आले. त्यांच्याकडेच आपण अजून एक व्हिडिओ केला आहे हेअर ॲक्सेसरीजचा. कसं यायचं आहे हे जर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं नसेल तर आत्ता सांगते तुम्हाला. हा जो आहे हा मेन हिंदमाता मार्केटचा रस्ता आहे. सो दादर ईस्ट स्टेशनवरून स्वामीनारायण किंवा कैलास रस्तीवरून आत येतो. तिकडे आलात की एक फार फेमस सुन्नी मस्जिद म्हणून आहे, त्याच्या पुढे जर तुम्ही आलात तर तुम्हाला वैष्णवी सारीज, त्याच्यानंतर Vinayak fashion, Radha matching centre म्हणून एक मोठं मॅचिंग सेंटर आहे, त्याच्या अगदी बाजूलाच वैष्णवी आर्ट म्हणून आहे. सो तिकडे जाणार आहोत आणि हेअर ॲक्सेसरीज अगदी पन्नासपासून सुरू होतात आणि नवनवीन प्रकार आले आहेत. सो काय आहेत चल पाहूया. सिद्धार्थला पुन्हा भेटलोय आणि गेल्या वेळेला सिद्धार्थनी आपल्याला जे काही ज्वेलरी दाखवली त्यावर खूप सुंदर तुम्ही प्रेम दिलं होतं. सो हेअर ॲक्सेसरीज सुद्धा त्यांच्याकडे खूप छान आहेत, म्हणजे अगदी रेडीमेड खोपा, बन्सपासून लाईटवाला बनपासून असं सगळं काय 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 खास आहे. तर म्हणून आपण हा वेगळा व्हिडिओ करतो त्यासाठी. सो सिद्धार्थ, काय आहे स्टार्टिंग रेंज आणि काय स्पेशालिटी आहे हेअर ॲक्सेसरीजमध्ये?
आपल्याकडे ताई हे सिक्स्टी पासून स्टार्टिंग आहे.
ओके
सिक्स्टी वाले पण आहे, हंड्रेड वाले पण आहे.
ओके, सिक्स्टी वाले बघूया आपण पटपट. सगळी छान सिम्पल. हे तुम्ही सिंगल साईड म्हणजे केसांना तुम्ही असं सिंगल साईडही लावता येईल किंवा तुम्ही ते गजरा वेणी सारखं सुद्धा लावता येईल. सो तुम्ही जसे यूज कराल तसं ते होतं. आणि हे फक्त साठ रुपयाला आहेत, त्यातही तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स आहेत साठ रुपयाचे. बघा असे छोटे सिम्पल. ओके, सो हे पण साठ आहे.
सो असे छान वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. त्यात कलर्स शक्यतो लाल, because फुलांचे रंग लाल, सो मॅचिंगमध्ये पण तुम्हाला ऑप्शन्स मिळतील, पण शक्यतो लाल because roses use केलेले आहेत, त्यामुळे जिप्सीज, गोल्डन, लाल, मोती असे सगळे ऑप्शन्स आहेत.
आणि शंभरमध्ये ताई हे असे आपल्याकडे ट्रेडिशनलवाले आहे.
ओके, सो हे गजरा, मोर ऑफ गजरा, वेणी असे थोडेसे मोठे आहेत. केसांमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला अंदाज येईल, अख्खा तुमचा जो बन आहे तो कव्हर करेल असे आहे. सो
आणि जर तुम्हाला थोडा मॉडर्न लुक पाहिजे तर त्याच्यासाठी हा आहे. हा तुम्ही वन साईड पण लावू शकता, नाही तर तुम्ही गजरासारखे पण लावू शकता.
ओके ओके सो हे कसं आहे आणि ओके, सो हे पण शंभरला आहेत.
हे पण शंभरला आहे.
सो यात बघा, हे सगळे शंभर आहेत का?
हो ताई.
सो हे असे छान ऑप्शन्स आहेत, गोल्डमध्ये असतील.
आणि हा कोंब सारखा आहे, फिफ्टी रुपीज,
ओके, सो हा कोंब हा फक्त हा पन्नास रुपयाला आहे फक्त.
फक्त पन्नास,
सो हे फक्त तुम्हाला केसांमध्ये असं खोचायचं आहे. सो कुठेही खोचू शकता, जनरली फक्त तुम्हाला व्हेरी इझी. सो फक्त खोचायचं आहे खाली साईडला, इथे साईडला, वन साईड, फार इझी आहे. आणि ही ॲक्स ही हेअर ॲक्सेसरी फक्त पन्नास रुपयाला आहे आणि अगदी सिम्पल सोबर, काही रॉकेट सायन्स नाही, फक्त खोचायचं आहे अशी आहे. सो आपण शंभरवाले बघत होतो. हे हे सगळे आपण आता सध्या शंभरवाले बघतोय. सो इव्हनिंग वेअर किंवा तुम्ही रिसेप्शन लुक बघत असाल तर हे शंभरवाले ऑप्शन्स आहेत सगळे. शंभरमध्ये खूप थोडं भरीव तुम्हाला काम मिळणार आहे. मग त्यात कलर्स पण आहेत, जर तुम्ही बघितले तर तुम्हाला पाहिजे तसे तसे ऑरेंज, लाल असे कलर आहेत. साठमध्ये तुम्हाला लिमिटेड ऑप्शन्स आहेत. सो वेली किंवा वन साइड सिंगल जर तुम्ही काय करताय किंवा नॉर्मली पण इथे आणि खाली हे आजकाल जिप्सीची वगैरे फॅशन आहे, त्यासाठी हा सगळा हे आहे. साठपासून पन्नास साठपासून सुरू होतात, शंभर आहे. पण त्याच्याकडे बन्समध्ये खूप सुंदर सुंदर ऑप्शन आहेत. रेडी बन्स, काहीही करायची गरज नाही आहे, फक्त जनरली तो बन खोचायचा आहे आणि एकदम सोपं झालेलं आहे. त्यामुळे हेअर ड्रेसर वगैरेचं जर तुम्हाला पॉसिबल नसेल हेअर ड्रेसर आणि तुम्ही स्वतःच सगळं करत असाल तर खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आलेले आहेत. सो सिद्धार्थ आपल्याला आता त्याच्याकडे काय स्पेशल ऑप्शन्स आहेत हेअर ॲक्सेसरीजमध्ये ते दाखवणार आहोत. चल पाहूया. एक युनिक प्रकार काहीतरी आलाय आणि तो काय आहे तो तुम्हीच बघा. सो तुम्हाला त्या हेअर ॲक्सेसरीमध्ये लाईट्स सुद्धा मिळणार आहे. असे छान लाईट्स आहेत, यात कलर्स बरेच आहेत. आणि काय प्राइस आहे याची?
To fifty.
To फिफ्टीला आहे. हे खूप युनिक आहे. हे तुम्हाला फक्त कुठेतरी खोचावं लागेल व्यवस्थित, पण अदरवाईज हा खूप छान आणि उठून दिसायचं असेल जर तुम्हाला तर काहीतरी छान आणि युनिक प्रकार आलेला आहे. लाईटवाली वेणी किंवा लाईटवाली हेअर ॲक्सेसरी. सो त्यात तुम्हाला कलर्स बरेच आहेत. कलर्स एक दाखवून देऊयात आपण. पिंक, हा अबोली थोडासा. सो कलर्स तुम्हाला वेगवेगळे मिळतील. टू फिफ्टीमध्ये आहे आणि खूप सुंदर दिसेल घातल्यानंतर, काहीतरी वेगळं आहे. सो या व्यतिरिक्त काय आहे आपल्याकडे ऑप्शन्स?
तर आपल्याकडे आहे मेसी बन्स.
आपण रबड कसे लावतात बस तसंच लावायचं, असं घेऊन
येस, सो जनरली तुम्ही एक पोनी बांधा आणि त्याच्यावरती हा बन लावा, काहीही बाकी करायची गरज नाही आहे.
लावायचं आहे.
हे कसं आहे?
Fifty rupees.
Fifty rupees. So अगदी सहज जसे तुम्ही केस, सो इतकं सोपं आहे, अगदी अर्धा मिनिटात झालेला हा बन आहे माझा. माझे तर केस कर्ल्स आहेत, तुमचे जर सरळ असतील तर अगदी सोपं आहे. सो त्यात तुम्हाला थोडेसे ब्राउनिश हे असे कलर, थोडंसं थोडं डिझाईनवाला आहे, थोडंसं मेसी नाही, थोडंसं एक सॉर्टेड.
आणि हे थोडे डिझाईनवाले.
हे बघा एकदम सोपं आहे. मी तर आता काही नाही, तुम्ही अगदी जरा अजून थोडंसं बेटर केलं तर ते अजून चांगलं होईल. सो हे मी जस्ट फक्त लावलंय. सो अगदी थोडक्यात तुम्हाला बन किंवा खोपा, खोपा नाही, बन किंवा आंबाडा घालायचा असेल तर हे हेच वरती खाली तुम्ही कसंही करू शकता. पन्नास पन्नास रुपयाला आहेत, त्यामुळे सोपा सहज उपलब्ध होणारा पर्याय आहे.
तर आपल्याकडे हा क्लेचरवाले आहे बन, हे बघा, only fifty.
Fifty rupees आहे फक्त. हे पण एकदम सोपं आहे.
This is for fifty.
हे तुम्ही असेही लावू शकता किंवा असंही लावू शकता. सो तुम्हाला मी आता माझ्या केसांना ते दिसणार नाही, त्यामुळे तुम्हाला मी फक्त लावून दाखवते. हे पन्नास आणि हे पण सोपे आहेत, अगदी क्लिप सारखं फक्त वरती लावायचं.
अलग अलग साईज आहे. हे पन्नासवाले आणि हे शंभरवाले आणि हे असं लावायचं आहे,
ओके ओके. सो हा वरणा प्रॉपर जर तुम्हाला hairstyle वगैरे, आता हा पण लावून दाखवू शकते मी तुम्हाला थोडासा. सो जर तुम्ही हे केस बांधले आणि हे जे आहे तुम्हाला फक्त वरणा हे जस्ट हे that easy it is, इतकं सोपं आहे. मी तर तुम्हाला अगदी एका मिनिटाच्या आत करून दाखवते. सो तुम्ही जर सॉर्टेड असाल तर ते अजून हे परफेक्ट ऑप्शन आहे, हलत नाही because ह्याला असं प्रॉपर तुमचे केस ह्याच्यात राहू शकतात, त्याच्यात तुम्ही अडकून खेळू, त्यामुळे हलणार नाही. तुम्हाला इदर ऑर क्लिप्स पण लावतात, पण ह्याला तुम्ही बाजूनी वेणी काही हेअर ॲसेसरी लावली तर खूप सुंदर आणि सोपी पद्धत होणारी ही हेअर ॲसेसरी, एकदम हेअर डिझाईन आहे. सो बघा, सो रेडी आहे, काही नाही, फक्त साधा सरळ क्लिप लावायचं, जे आपण नॉर्मल जे क्लचर्स लावतो तसं.
फक्त तसं लावायचं आहे.
हे कसं आहे?
हे वन फिफ्टी,
वन फिफ्टीला. आणि हे कसं होतं?
वन फिफ्टी
वन फिफ्टीला. ओके, सो पन्नास, शंभर, वन फिफ्टी, वन फिफ्टी असे ऑप्शन्स आहेत. त्यात रंग आहेत. हे हे प्रॉपर होतात, हे खोप्यासारखे पण दिसतात ॲक्च्युली. जो आपला खोपा असतो पारंपरिक तसाही तो दिसू शकतो. तुम्ही ह्याच्यात ह्याच्यात प्लेन प्लेन नाही आहेत का विदाऊट हे फुलं?
विदाउट पिन नाही आहे.
अच्छा, सो विदाऊट पिन नाही, तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढू शकता आणि तुम्ही रेग्युलर खरी फुलं सुद्धा लावू शकता.
आणि हे आपल्याकडे शंभरवाले खो आंबोडा.
ओके, आंबोडा आहे. सो हे तुम्हाला तुमच्या ह्याच्यावरती पिन करायचं आहे, आतमध्ये तुमच्या केसांमध्ये घालून. हे पण रेडी hairstyle केलेली आहे. सो ह्याच्यात डिझाईन वाले पण आहेत. विथ हे कसं आहे आणि शंभर रुपये.
हा शंभर रुपयेवाला आहे आणि हे एकशे पन्नास रुपये.
ओके, सो हे दीडशे दीडशेला आहेत. बार्गेन होतं, थोडंफार बार्गेन ते करतात, त्यामुळे हे असे रेडी काहीही करायची गरज नाही. असे वाले सुद्धा रेडी बन्स आहेत त्यांच्याकडे. हे असे छान रेडी बन्स आहेत. आतमध्ये हे असं छान नेट आहे जे तुम्हाला तुमच्या केसांना लावायचं आहे वरच्यावर, आणि ह्याच्यासाठी तुम्हाला थोडे पिन्स, you pins हे सगळं यूज करावं लागणार आहे. हे जे बन्स आहेत ते यात तुम्ही नॅचरल फुलं सुद्धा वापरू शकता, जेणेकरून ते अगदी छान उठून दिसते.
आणि हा आपल्याकडे आंबाडा गंगावन
ओके, गंगावण म्हणजे तुम्हाला जर एक्सटेन्शन्स किंवा तुम्हाला जर वाढवायचं म्हणजे जर तुम्हाला नॅचरली त्याच्यावरती काही करायचं असेल तसे असे सुद्धा ऑप्शन्स त्यांच्याकडे आहेत. वन फिफ्टीला आहे, खूप बऱ्यापैकी लांब आहे. सो तुम्हाला ह्याची हे लावून एक्सटेन्शन्स लावून तुम्हाला जर hairstyle करायची असेल, सो अनेकदा हे वापरलं जातं. हेअर डिझायनर, हेअर स्टायलिस्ट जे असतात त्यांना माहिती असतं. एक्सटेन्शन्स सुद्धा आहेत. सो हे तुम्हाला फक्त क्लिप करायला लागतात. हे जे एक्सटेन्शन्स आहेत याला इथे क्लिप्स येतात, जे आपण टिकटॉक्स असतात ना तसे टिकटॅक सारखे क्लिप्स येतात. हे तुम्हाला तुमच्या केसांमध्ये हे क्लिप्स लावायचे आहेत अँड then हे एवढं ऑलमोस्ट लांब. सो तुम्हाला hairstyle करायला, नुसतं क्लिपॉन्स करायला असे आणि उत्तम क्वालिटी. काय रेंज आहे याची?
फोर फिफ्टी.
फोर फिफ्टीला आहे. असे नॅचरल लुकचे आहेत ते, त्यामुळे तुम्ही जर तुमच्या केसांच्या मध्ये वीव केले ते तर ते दिसताना नॅचरलच दिसणार आहे.
हे क्लेचरवाला आहे. हे जर तुम्ही असे लावले तर हे प्लेन आहे, म्हणजे स्ट्रेट आहे.
ओके. हम्म हम्म
आणि जर असं फोल्ड केला तर पूर्ण कर्ल्स होतो. हा बघा,
ओ, हे किती भारी आणि छान त्याला हायलाइट्स केलेले आहेत, त्यामुळे टू वे तुम्ही ते यूज करू शकता आणि खूप छान आहे. काय रेंज आहे याची?
फक्त फोर फिफ्टी
फोर फिफ्टीला आहे. काय डिस्काउंट होणार की नाही याच्यावर?
होणार आहे.
होणार. सो छान क्लचर आहे त्याला. हे बघा, तुम्हाला जस्ट क्लच करायचा आहे तो आणि दोन्ही वेनी यूज करू शकता तुम्ही. जसं तो म्हणाला तसं असं केलं तर स्ट्रेट आणि असं केलं तर कर्ल्स आणि छान मस्त स्ट्रीक्स आहेत त्याला. सध्या आता हळदी कुंकू सुरू होणार आहे, सो वाण देण्यासाठी पण आपण बरंच काही काही शोधणार आहोत. त्यात जर तुम्हाला अगदी छान उपयुक्त असं काही द्यायचं असेल जे वापरलं जाणार आहे, सो हे असे छान सिंगल फ्लावर्स आहेत. तुम्हाला फक्त आतमध्ये कुठेही फक्त त्याला तुम्हाला खो खोचायचं आहे, त्यात कलर्स आहेत. काय रेंज आहे याची?
थर्टी रुपीजला वन आहे आणि पन्नासला जर तुम्ही दोन घेतले तर पन्नासला येतील तुम्हाला.
पन्नासला. ओके, पन्नासला दोन आहेत, म्हणजे ट्वेंटी फायला एक पडेल जर तुम्ही दोन घेतले तर. जास्त घेतले तर ऑब्व्हियसली अजून कमी होईल.
आणि हे क्लिपमध्ये
हे क्लिपमध्ये हे अजून सोपं करतं तुमचं काम. You just have to pin it, इतकं सोपं आहे.
हे कसं आहे? आणि हे पण थर्टी Rupees.
Same price.
So हे पण थर्टी रुपीजला आहे. असं सुद्धा आहे ऑप्शन, थोडंसं हेवी. सो हे एकदम गोड गोड आहेत आणि तुम्ही हे सिंगल सिंगल पण देऊ शकतात. हे एकदम भारी आहे. जर खोपा किंवा आंबाडे घालताय आणि तुम्ही जस्ट हे पिन करताय, सो नेक्स्ट टाइम तुम्ही हे परत यूज करू शकता. हे कसं आहे?
ट्वेंटी फाय रुपीजला वन आहे आणि फिफ्टीला थ्री.
फिफ्टीला थ्री आहेत हे. जिप्सीज जे आहेत ते ओरिजिनलमध्ये सध्या फार इन आहेत, पण अनेकदा जिप्सीज अवेलेबल होत नाहीत किंवा ते वेडिंग सीझनच्या आसपास खूप महाग होतात, खडतात असं सगळं. सो त्याला बेस्ट ऑप्शन आहेत हे फेक जिप्सीज. हे कसे आहेत हे?
हे तुम्हाला एकशे पन्नासला पूर्ण बॉक्स येईल.
ओके, सो एकशे पन्नास आहे, पूर्ण बॉक्स येणार आहे आणि ते ॲक्च्युली लांबून बघितलं तर ते नॅचरलच दिसणार आहे. यात कलर्स आहेत की फक्त व्हाईट आहे?
कलर्स भेटेल तुम्हाला.
ओके, सो कलर्स मिळतील. जनरली इवन तुमचे जर हेअरड्रेसर असेल त्यांच्याकडे पण स्प्रेज असतात, सो ते पण कलर्स होतात किंवा तेही करून देऊ शकतो. दीडशे रुपयाला हा बॉक्स आहे अख्खा. वाव, सो हे बेस्ट आहे. पारंपरिक खोपे त्यांच्याकडे आहेत. आणि काय रेंजनी चालू होतात हे?
हे आमच्याकडे स्टार्टिंग येत आहे टू फिफ्टीला.
हा हा चंद्रवाला जो सध्या फार इन आहे, तुम्ही स्क्रीनवर सेलेब्सना वगैरे घातलेला पाहिला असाल. गोड हा सिंगल साइड किंवा असा, म्हणजे असा, सो हे असं लटकन किंवा असा असंही वापरतात. आणि हे अडीचशे पासून स्टार्ट आहे, बार्गेन होते, त्यामुळे एक दोनशेच्या रेंजमध्ये वगैरे मिळू शकतो.
प्राइस पॅकिंग येईल.
मराठमोळे खोप्यांची बरीच मोठी व्हरायटी आहे त्यांच्याकडे. हे छान ब्रास वरती जे मोती असतात तसं छान चंद्र. हा हे हे बघ किती गोड आहे. हे कसं आहे?
हे पंचवीसला आहे की पन्नासला दोन आहे.
हे खूप गोड आहे आणि हे खूप क्यूट आहे. हे तुम्ही असंही म्हणजे इवन हेअर ॲसेसरी इयर्स कसंही वापरू शकता. ती क्यूट आहेत. असे पण ऑप्शन्स आहेत. हा नवरीचा खोपा आहे प्रॉपर. हा कसा आहे?
हे तुम्हाला पडतील ताई फाय फिफ्टीला कॉपरचं.
फाय फिफ्टीला. ओके, कॉपर आहे, स्टडी आहे चांगला. हे असे खूप भारी आणि सुंदर सुंदर मराठमोळे तर हा बघा हा. सो हे सगळे नवरी साठीचे खोपे आहेत, मराठमोळे पारंपरिक. हा बघा, हे सगळे चारशे, पाचशे, अडीचशे, तीनशे अशा वेगवेगळ्या रेंजेस आहेत. हे चांद चंद्रवाले जे आहेत ना ते सध्या फार इन आहेत.
हे दोनशेच्या आसपासचे आहेत. हे सगळे दोनशे, अडीचशे, चारशे, पाचशे, साडेपाचशे अशी हायर रेंज आहे. घ्याल तसे आहेत अगेन, पण खूप मोठी व्हरायटी आहे पारंपरिक मराठमोळे खोप्यांची. हेअर ॲक्सेसरीजमध्ये जर तुम्ही बघताय तर खूप बघितले, पण क्लिप्स जर तुम्ही बघतायत की थोडेसे हेवीमध्ये नुसते आपल्या नॉर्मल केसांना क्लिप्स, याची काय रेंज आहे starting?
Thirty rupees.
Thirty rupees. थर्टीवाला कुठला आहे?
हे वाला ते.
हे तीस रुपयाला आहे. छान, अगदी लग्नासाठी, कुठल्या समारंभासाठी जर बघतायत सो अशा हे ट्वेंटी फाय वाले आहेत.
हे ट्वेंटी फाय
असे छान सिम्पल येट एलिगंट, छान. तुम्ही फक्त क्लिप लावला तरी चालणार आहे. फार म्हणजे फक्त लग्नाला जात आहे, फार घरचं लग्न नाही आहे जवळचं. थोडंसं छान तुमच्या साडीला वगैरे मॅच होणारा हा किती छान आहे. असे जर पाहिलं सो अगदी तीस रुपयापासून स्टार्टिंग आहेत. पंचवीसमध्ये प्लास्टिकमध्ये आहेत थोडेसे, पण हे असे छान आहेत. सो ही सुद्धा ऑप्शन त्यांच्याकडे आहे. ब्रोचेसचं सुद्धा ऑप्शन त्यांच्याकडे आहे. बेसिकली हेअर वाईज जर तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी असतील, सो अगदी you pins म्हणजे आपले जे लागणारे वेगवेगळ्या साईजचे you pins आहेत. सो हे थर्टी रुपीजचे असे सुद्धा वेगवेगळे क्लिप्स आहेत. नॉर्मल क्लचर्स जे आपण बघतो ते, त्यातही केवढे ऑप्शन्स आहेत बघा. सो असं आहे हे. सो क्लचरमध्ये सॉर्ट ऑफ ऑप्शन आहे. हे असं single one side Korean clips, Korean clips option आहे.
Korean
असे आहेत. सो हेअर वाईज हे असे सुद्धा तुम्हाला one side clip on brooches मिळतील. छान मोती ट्वेंटी रुपीजला एक आहे. सो अगदी सिम्पल सोबर, लहान मुलींना सुद्धा छान दिसणारं, वन साइड असं कॉर्नरला लावलं तरी छान दिसतं क्लिप असल्यामुळे. सो असे सुद्धा तुम्हाला बरेच ऑप्शन्स इथे मिळणार आहेत. त्याशिवाय सध्या जे ट्रेंडिंग आहेत माथापट्टी किंवा जे शीश पट्टी, हेअरबँड, सो हे असे फार गोड दिसतात.
शीश पट्टी हेअरबँड,
त्याला तुम्ही एक सिंगल तुमची जर बिंदी लावायची तर लावा, नाही लावली तरी पूर्ण बंद केल्यानंतर ते असं छान उठून दिसतं. त्यातही ऑप्शन्स आहेत. कसं आहे?
हे आहे टू फिफ्टीला कुंदनचे.
टू फिफ्टीला आहे. कुंदनचे आहेत. लुक खूप सुंदर आहे. बार्गेन होतं, व्हिडिओ दाखवा, तो कमी करणार आहे. सिद्धार्थ असेल इकडे, तो नसेल तरी त्याचा स्टाफ, त्याच्याबरोबरची लोकं असतील, सो त्यांना भेटा, त्यांना व्हिडिओ दाखवा आणि तुम्हाला काय हवं आहे ते बार्गेन करून घ्या. So thank you so much Siddharth, खूप छान माहिती दिलीस आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन दाखवलं. कसं यायचं ते मी सुरुवातीला सांगितलंच आहे. बाकी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. हेअर ॲक्सेसरी रिलेटेड बरेच ऑप्शन्स तुम्हाला वैष्णवी आर्ट ज्वेलरीमध्ये मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त अजून काही ऑप्शन्स हवे असतील, मी अजून काही एक्सप्लोअर करायला हवं असेल तर नक्की सांगा.
बाकी कमेंट्स करताय, डी एम्स करताय, मेसेजेस करताय, त्यातून तुमचं प्रेम, तुमचे सजेशन्स नेहमी मिळत असतात. काहीही सुचवायचं असेल तर नक्की सुचवा, माझी टीम माझ्यापर्यंत ते पोचवते. खूप प्रेम देत आहे, खूप छान छान व्हिडिओजला कमेंट्स येत आहेत. सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटूच.